नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे तीस वर्ष सेवा झालेल्या राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात आताची मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. मृदा व जलसंधारण विभाग मार्फत दिनांक एक जुलै पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार पन्नास आणि पंचावन्न या वर्षी अथवा तीस वर्ष सेवा झालेल्या राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सक्तीची निवृत्तीबाबत पुनर्वलोकन समिती गठन करण्यात आली आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की नागरी सेवा निवृत्त वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या नियम दहा चार नियम पासष्ट अनुसार सार्वजनिक हितार्थ अकार्यक्षम व संशयास्पद सचोटीच्या अधिकारी आणि कर्मचारी यांना वयाच्या पन्नास आणि पंचावन्न वर्षे अथवा तीस वर्ष सेवा यापैकी जे अगोदर घडेल तेव्हा सेवेत राहण्याची पात्र आणि अपात्रता आजमावणीकरिता सदर अधिकारी काम करण्यास सुयोग्य कार्यक्षम अधिकारी कर्मचारी यास शासन सेवेत पुढे चालू ठेवावे व अकार्यक्षम तसेच संशयास्पद सचोटी असणारे अधिकारी आणि कर्मचारी यांना शासन सेवेतून मुदतपूर्व निवृत्त करण्याचे शासनाचे धोरण आहे. सदर निर्णयाच्या अनुषंगाने मृद व जलसंधारण विभाग अधीनस्थ पुनर्वलोकनकरिता पात्र होणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांना वयाच्या पन्नास आणि पंचावन्न वर्षापलीकडे अथवा हाताखाली सेवेची तीस वर्ष सेवा पूर्ण झाल्याची सेवेत राहण्याची पात्र आणि अपात्रता तपासून त्यांची पुनर्वलोकनकरिता शिफारस करण्याचे निर्देश आहे. सदर पुनर्वलोकन समितीमध्ये सह उपसचिव आस्थापना मृदा व जलसंधारण अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली तीन सदस्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात आताची घडीची सर्वात महत्त्वाची अपडेट आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवीन नवीन अपडेटसाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.